मग तुम्हाला माहिती आहे का हिरवे मुंग कायले म्हणते? तर हिरव्या मुंगाची उसळ करू. आमच्या वावरात बम मुंग पिकते आणि मुंग पिकाले पिकले की मस्त आम्ही शेंगा तोडायला जातो. वरून पाणी आणि इकडे शेंगा तोडणं बम मस्त लागते. आता मग माझ्या आईला म्हटलं मला मुंगाची उसळच खा वाटू राहिली, तर मग तिनं टाकलं मस्त रातचे वाटीभर मूग भिजून त्याला येऊ दिले कोंब. आणि आता मग उसळ कशी बनवायची मी सांगतो. पहिले माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा, नाही तर व्हिडिओज पाहिसान फक्त. मग कढई ठेवली एक आणि त्याच्यात टाकलं दोन मापं तेल. उलचक नका टाकू, लय मग टाकलं का चांगली लागते. आणि मग ते कढईतलं तेल गरम झालं का जिरं टाकलं आणि ते तडतड तडतड फुटलं आणि ते जिरं झालं की मस्त त्याच्यात मग टाका लागते मौरी. मौरी टाकली का ते तडतड तडतड नाचते जिरं आणि मौरी, आ हा हा दोघं नवरा बायकोच आहे जसे. आणि मग त्यात टाकलं ते कढीपत्ता तिसरं, आ हा कढीपत्त्याचा वास घरात घमघम वास सुटला. माझ्या कांदा आणि कांदा घेते आता मस्त लाल लाल भाजून आणि मस्त कांदा झाला की त्याच्यात टाका लागते मग कापलेला लसण. आमच्याकडे बम खाते हे, मस्त झणझणीत करते. वावरात जाणारे माणसं त्याला तर लय आवडते, डब्यावर न्यायारीला हेच नेते. आणि मस्त त्यात चमचा गिमचा कालवला. आता पा कांदा उली उली लाल लाल नाही दिसू राहिला का, मस्त लाल होऊन राहिला कांदा. मस्त तेलात होऊ दिला की त्यात मिरच्या टाकल्या कापून. मस्त ठेचा केला असता तर मला लय आवडते, पण मग म्हणे ठेचा या दिवसाचा खाऊन येत, पावसाळा आहे की नाही म्हणून. आणि मस्त आता त्यात टाकलं हळद आणि मस्त हळद टाकली आणि त्यात टाकलं आता धने पावडर. आणि धने पावडर टाकलं की त्यात टाकलं अजून मसाला टाकला ते बाई, त्यात टाकला वाटते कोणता गरम मसाला टाकला वाटते, मला काही येत नाही स्वयंपाकातलं जास्त. अजून एक मसाला टाकला त्याला काय कोणता पावडरमध्ये काय माहीत बाई, मग आई सांग मी सांगेन मी आईला शेवट विचारून. त्यात मीठ टाकलं मस्त. आता ते कालून घेतलं चमच्यानं. आम्ही याला सराटा म्हणतो आणि तुम्ही काय म्हणता सांगा मग मला काय म्हणता तर. मग टमाटर टाकलं, बारीक चिरलं, दिसू दिसलं नाही पाहिजे म्हणे मग आई, मस्त लागते म्हणे चव त्याची. आणि चांगलं चांगलं परतून घेतलं, असं खरपूस खरपूस भाजलं की लय. आता ते मूंग टाकले, अशी भाजी होते याची, झणझणीत भाजी होते आणि उसळ खायला लय मस्त लागते. पोळी संग खासान तर चार पोळ्या खासान तुम्ही त्या संग. मस्त फिरून घेतलं. मला तर आताच पाणी सुटू राहिलं माय, कधी बनवते हो माई आई, आई दे ना हो मला लवकर खाले, मला लयच घाई होऊ राहिली बाई. किती मस्त दिसू राहिलं ते सगळं, त्याच्यात कांदा आणि टमाटर, बाप्पाले का मस्त चमचा फिरून घेऊ राहील ते. आणि आमच्या इकडे मीठ शाळेतही नेत जा, मला लय आवडते. कधी उसळ कधी हे काहून तर आम्हीच शेंगा तोडायला जातो, कसे काय नाही म्हणे. आणि काम भांडे घासले की जे म्हणतात ते भेटते. मस्त सांबारही टाकला हिरवा हिरवा, या दिवसाचा मस्त हिरवा भाजीपाला भेटते, पण बम महाग राहते. टमाटे गिमाटे किती महाग आहे, ऐंशी रुपये किलो चालू आहे सध्या. मस्त फिरून घेतलं आता पा किती मस्त झाली, अशी मोकळी मोकळी दिसू राहिली की तुम्हाला खालून. मस्त आता शिजून आली, त्याच्यावर झाकण ठेवलं होतं.
आणि आता ते झाकण काढून घेतलं आणि पा प्लेट पा किती मस्त आहे, चकचक दिसते आणि पांढरी पांढरी लंबीच्या लंबी आहे. त्यात लय मोठी मावते ना, असं वाटते मला लय मोठी देते का माझ्या भावाला देते, आता काय माहीत कोणाला भेटते ते प्लेट. किती मस्त दिसू राहिली. आणि त्यावर टाकला वरून धनिया. धनियाला आम्ही संबारच म्हणतो, तुम्ही काय म्हणता सांगा आम्हाला. आमच्या इकडली भाषा अशी आहे, आम्ही मी कुठून बोलू राहिली हेही सांगा मला. पा किती मस्त मोठ कोंब आलेली. घ्या मग खाऊन, मी खातो आणि तुम्ही खा मग. Bye bye. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करजा आणि भेटतोच मग मी उद्या.